नमस्कार मित्रांनो, मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन न्यूज. इथे करतोय आपण सत्याचा उलगडा. सुरुवातीलाच महत्वाची बातमी येते, उद्धव ठाकरे यांच्या सुप्रीम कोर्टामध्ये सगळ्यात मोठा विजय निश्चित. शिवसेना धनुष्यबाण पुन्हा उद्धव ठाकरेंकडे. भारतीय राजकारणातील सर्वात नाट्यमय संघर्ष आता निर्णायक टप्प्यावरती पोहोचला असतानाच महाराष्ट्राच्या शिवसेना या ऐतिहासिक पक्षावरती चाललेल्या मालकी हक्काचा संघर्ष शेवटच्या टप्प्यात आणि सर्वोच्च न्यायालयात आता सर्वच दृष्टी उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे या प्रकरणाकडे लागले असतानाच ताज्या घडामोडीनुसार कायदेशीर तज्ज्ञांच्या मते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातात शिवसेना आणि धनुष्यबाण. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन आयाम देणारी आणि राज्याच्या राजकारणाला नवीन दिशा देणारी सगळ्यात मोठी उलथापालथ. आपण पाहूया महाराष्ट्रात नेमकं काय घडतंय. तर मित्रांनो, आपण जर कळवट शिवसैनिक असाल तर खाली शिवसेनेचं धनुष्यबाण किंवा शिवसेनेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना अशी कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला कळू द्यात शिवसेना कोणाची आहे, तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कोणाचे आहेत? नक्कीच प्रतिक्रिया द्या. शिवसेनेतील फूट आणि राजकीय उलथापालथ सर्वांनाच माहीत आहे. शिवसेनेमध्ये याच्या अगोदर बऱ्याच फुटा पडल्या. बऱ्याच लोकांनी गद्दारी करत, बऱ्याच लोकांनी उठावाचं नाव देत ठाकरेंची गद्दारी केली, बेईमानी केली. पण मित्रांनो, त्याचं पुढे फलित काय झालं हे आपल्यासमोर होतं आणि तशाच प्रकारच्या ज्या काही मागण्या केल्या गेल्या, परंतु त्याला जोर धरून पुन्हा एकदा तशाच प्रकारचं स्वतःला राजकीय उद्ध्वस्तीकरण करून त्या नेत्यांनी घेतलंय. आता ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेच्या चाळीस आमदारांनी धोका दिला, तशाच प्रकारे एकनाथ शिंदे यांना देखील धोका देण्याची प्रक्रिया शंभर टक्के होऊ शकते. ज्या उद्धव ठाकरेंनी आमदारांना, मंत्र्यांना इथपर्यंत पस्तीस पस्तीस वर्षे सांभाळलं, ते एकनाथ शिंदेंना पाच वर्षात सोडून का जाणार नाहीत, हा मोठा प्रश्न शिंदेंच्या लक्षात देखील आला नसेल. परंतु मित्रांनो, तशा आता घडामोडी अतिशय तीव्र स्वरूपामध्ये घडल्यात. जे लोक शिवसेना पक्ष उद्धव ठाक प्रमुख उद्धव ठाकरेंना सोडू शकतात, ते एकनाथ शिंदेंना देखील कोणत्या कोणत्या क्षणी सोडू शकतात. ही महाराष्ट्राच्या राजकारणाची जो चिखल करून ठेवलाय, त्या चिखलावरती मित्रांनो सगळ्यात मोठी उलथापालथ सध्या घडतीये. जून दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप घडवणारी घटना घडली. तत्कालीन मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील वरिष्ठ नेते एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारत पक्षातील बहुतांश आमदारांना आपल्या गटात घेतलं आणि थेट सुरत मार्गे, गुजरात मार्गे गुवाहाटी गाठली. या बंडामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि नवीन शिंदे भाजपा आघाडी सरकार स्थापन झालं. आता मात्र भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेंच्या आमदारांना नको नको ते आता त्यांना सत्तेवरसानं छळती आहे आणि ते आमदार आपल्या कॅबिनेटवरती बहिष्कार घालतायत. खरंच उद्धव ठाकरेच बरोबर होते असं म्हणण्याची वेळ आता शिंदेंच्या आमदारांवरती येऊन पोहोचले. परंतु भाजप मात्र तोंड दाबून बुक्क्याचा मार या सगळ्याच आमदारांना देते आहे, हे आता जवळजवळ निश्चित झालंय.
लागलीच एकनाथ शिंदेने दिल्ली गाठली. दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपण आम्ही तुमच्यासोबत आहोत, मग आमचा पक्ष का फोडता, अशी मागणी त्यांनी अमित शहांकडे केली. त्यावेळेस अमित शहा यांनी देखील म्हटले की पक्ष वाढवण्याची आपली आपली जबाबदारी असते, तुम्हीही तुमचा पक्ष वाढवू शकता. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता पक्षचिन्हाची लढाई अंतिम टप्प्यामध्ये आणि ती देखील ठाकरेंच्या दिशेने झाल्याचं निष्पन्न होतंय. या घटनेने केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशातील राजकीय परिस्थितीत वादळ उठवलं गेलं. शिवसेना ही केवळ एक राजकीय पार्टी नव्हे तर मराठी अस्मिता आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीचं प्रतीक मानली गेली. त्यामुळे पक्षाच्या अधिकृत ओळखीवरती आणि चिन्हावरती कोणाचा अधिकार हा प्रश्न भावनिक, कायदेशीर आणि राजकीय तिन्ही स्तरावरती अत्यंत संवेदनशील बनला होता आणि ही लढाई सुप्रीम कोर्टाच्या पायरीवरती येऊन पोहोचली होती. एकनाथ शिंदेला अधिकृत शिवसेना पक्ष आणि शिवसेना धनुष्यबाण चिन्ह दिल्यानंतर हा निर्णय उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा धक्कादायक होता आणि त्याच वेळेस लागलीच शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि तिथून सुरू झाला होता हा लढाईचा पहिला अध्याय. सुप्रीम कोर्टाने प्राथमिक श्रवणीतच निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवरती कठोर प्रश्न उपस्थित केले. आयोगाने पक्षातील खरी बहुसंख्य सदस्य संख्या कुणाकडे आहे हे ठरवण्यासाठी घेतलेल्या पद्धतीवरती न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. फक्त आमदारांची संख्या मात पुरेशी आहे का, की पक्षाच्या मूळ विचारसरणी, स्थापनेचा हेतू, संघटनेचा रचना यांचाही विचार करावा लागेल, असं थेट थेट सुप्रीम कोर्टाने म्हटलं. या प्रश्नांमुळे आता समीकरणं बदलली आहेत, कारण उद्धव ठाकरे गटाकडे शिवसेनेची मूळ नोंदणी, संविधान, पक्षाची संस्थात्मक परंपरा आणि कार्यकर्त्यांचा प्रपण प्रचंड मोठा आधार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टामध्ये पुरावे सादर केले होते. कायदेशीर तज्ज्ञांच्या मते उद्धव ठाकरे यांचा खटला अत्यंत मजबूत आहे. वरिष्ठ वकील कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, देवदत्त कामत यांनी ठाकरे गटाची बाजू जोरदारपणे मांडली आहे. त्यांनी स्पष्ट केले की पक्ष केवळ आमदारांचा संघट नसते. पक्षाचे मूळ उद्दिष्ट, विचारसरणी, नेतृत्वाची परंपरा हाच खरा पक्षाचा आत्मा असतो. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या मूळ शिवसेनेचं संविधान उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात आहे. या संविधानानुसार पक्षप्रमुख हा सर्वोच्च निर्णय घेणारा पदाधिकारी असतो. या पार्श्वभूमीवरती शिंदेगटाचे बंड हे संविधान विरोधी ठरू शकते असा ठाम युक्तिवाद उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी कोर्टात केला आणि तिथे मात्र शिंदेगटाने न्यायालयात असा दावा केला की पक्षाचे बहुसंख्य आमदार खासदार आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहोत. त्यांनी लोकप्रतिनिधींचा आधार हाच पक्षाचा खरा चेहरा असल्याचा युक्तिवाद मांडला. परंतु सुप्रीम कोर्टाने यावरती योग्य असं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तिथूनच सुरुवात झाली उद्धव ठाकरेंच्या विजयाची. जर फक्त बहुसंख्य आमदार मिळवण्यास निकष असेल तर कोणत्याही पक्षात बंड करून नवीन नेता स्वतःला पक्षप्रमुख घोषित करू शकेल, त्यामुळे हा दृष्टिकोन धोकादायक ठरेल अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांना सत्याला न्याय मिळेल. पण शेवटी न्याय मिळतो, आम्ही कायदे आणि लोकशाहीच्या मार्गाने लढत राहतो असं उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस म्हटलं होतं. मित्रांनो, धनुष्यबाण हे केवळ चिन्ह नाही, ते बाळासाहेबांच्या शिवविचारांचे प्रतीक आहे. ते पुन्हा आपल्या हातात येईल ही माझी खात्री आहे असं उद्धव ठाकरेंना आजही वाटतंय. आणि तशा प्रकारचा निकाल ठाकरेंच्या बाजूने घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपली सर्व शक्ती पणाला लावल्याचं बोललं जात आहे.
आणि सगळ्या गृहीतकानुसार, सगळ्या राजकीय नेत्यांच्या सगळ्या म्हणण्यानुसार खूप मोठी लढाई उद्धव ठाकरे जिंकण्याच्या उंबरठ्यावरती आहेत आणि यावेळेस शिंदे सेनेचे आमदार देखील अपात्र होतील. उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील ताब्यात मिळेल आणि या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाच्या असतील. आपल्या वडिलांची शिवसेना, वडिलांनी घेतलेलं चिन्ह धनुष्यबाण पुन्हा एकदा ठाकरे परिवाराच्या ताब्यात येईल. हा मात्र ठाकरेंचा खूप मोठा विजय असेल. परंतु एकवीस, बावीस आणि तेवीस जानेवारी या दरम्यान या विजयावरती मोठा शिक्कामोर्तब होईल आणि महाराष्ट्राचं राजकारण मात्र सगळे फिरगवणारं ठाकरेच असेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.